अभिनेत्री प्रिया बापटने अनेक मराठी मालिका आणि सिनेमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तिने साकारलेल्या प्रत्येक भूमिकेचं कौतुक वेळोवेळी प्रेक्षकांनी केलं. प्रियाने आपल्या अभिनयाच्या जोरावर मराठीसोबतच आता हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा पाऊल ठेवलंय. तिच्या हिंदी चित्रपटातील आणि सिरीजमधल्या भूमिका चाहत्यांना फारच आवडल्या. तिला नेहमी वेगवेगळ्या भूमिकेत पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असतात. अशातच तिने चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. तिने तिच्या सोशल मीडियावर तिच्या नव्या हिंदी सिरीजची घोषणा केली आहे. ती नेमकी कोणती भूमिका साकारणार आहे हे जरी गुलदस्त्यात असलं तरी तिच्यासोबत अभिनेता बरुण सोबती, अभिनेत्री अंजली आनंद, अभिनेता सुमित व्यास हे कलाकार स्क्रीन शेअर करणार आहे. तिच्या या सिरीजचं नाव रात जवान है असं आहे. तिने तिच्या सोशल मीडियावर तिच्या सहकलाकारांचे फोटो शेअर केले असून त्यावर यारा ओ यारा मिलना हमारा जाने क्या रंग लाएगा असं कॅप्शन दिलंय. तर तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट करत तिचं कौतुक केलंय. पण लक्ष वेधते ते तिच्या नवऱ्याने केलेली कमेंट, म्हणजेच अभिनेता umesh kamatने केलेली कमेंट. त्याने बायकोचं कौतुक करत गो गो गर्ल अशी कमेंट केली आहे. तर प्रिया आणि उमेश हे दोघेही सध्या जर तरची गोष्ट या नाटकात एकत्र काम करतायत. त्यांच्या या नाटकाला चाहत्यांचा छान प्रतिसाद सुद्धा मिळतोय. तर तुम्ही प्रियाला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.